हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11, अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 26 आणि 27 हे एकत्र असलेले श्लोक आपण वाचत आहोत आणि त्यातील गीताभूषण टीकेमध्ये द्रोणाचार्यांची कथा आज आपण वाचणार आहोत. तर सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तर भीष्म आदी योद्धे म्हणजे भीष्म आणि कोण? द्रोणाचार्य, हे दोघेही कसे आहेत? अजिंक्य योद्धे आहेत. त्यांना आत्तापर्यंत कुणीच युद्धामध्ये हरवलेलं नव्हतं. म्हणजेच भीष्म आणि द्रोण हे कधीही युद्धामध्ये हरलेले नव्हते. त्यांच्या हातात जिथपर्यंत शस्त्र आहे तिथपर्यंत त्यांना कुणी पराजित करू शकत नव्हते. तर हे जे द्रोणाचार्य आहेत त्यांना युद्धाच्या आधी, म्हणजे हे युद्ध होणार आहे त्याच्या आधी पांडवांनी विचारलं होतं. हे गुरुदेव द्रोणाचार्यांना विचारताना पांडव म्हणाले, तुम्हाला युद्धात कसे मारता येईल? तर उत्तर देताना द्रोणाचार्य म्हणाले की युद्धात जेव्हा मी खूप दुःखद वार्ता ऐकून, बातमी ऐकून शस्त्र बाजूला ठेवेन तेव्हाच मला कुणी मारू शकते. तर भगवान श्रीकृष्ण हे पांडवांना सर्व प्रकारे मदत करत होते. तर ह्या द्रोणाचार्यांकडून मिळालेली जी माहिती आहे त्याचा वापर भगवान श्रीकृष्णांनी केला आणि युद्धामध्ये हे जे कुरुक्षेत्र युद्ध चाललं आहे, घनघोर युद्ध पुढे होणार आहे, तर त्या युद्धातला प्रसंग आता इथे आपण वाचूया, जेणेकरून द्रोणाचार्यांचा मृत्यू कसा झाला हे आपल्याला लक्षात येईल. तर भगवान श्रीकृष्णांनी भीमाला हे युद्ध सुरू असताना सांगितलं की अश्वत्थामा नावाचा जो हत्ती आहे त्याला तू ठार कर आणि जोराने ओरड, अश्वत्थामा मेला, अश्वत्थामा हतः असं म्हण. हा आवाज ऐकून द्रोणाचार्य त्या घनघोर युद्धाच्या गर्दीत युधिष्ठिर महाराजांना जाऊन भेटतील का? कारण ही जी बातमी त्यांना कळली आहे, अश्वत्थामा मेला, त्या बातमीची सत्यता पडताळून पाहण्यासाठी द्रोणाचार्य नक्कीच युधिष्ठिर महाराजांना जाऊन भेटतील. आणि मग युधिष्ठिराने द्रोणाचार्यांना काय सांगावं ते सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं. अश्वत्थामा हतः.
म्हणजे अश्वत्थामा मेला. तर अशा प्रकारे सगळं कार्य घडणार होतं. तर हे सगळं ठरवलेलं आहे आणि त्या दिवशीचं युद्ध चाललेलं आहे. तर तो प्रसंग काय होता ते जाणून घेऊया. <clears throat> द्रोणाचार्यांच्या विरुद्ध द्रुपदाचा पुत्र धृष्टद्युम्न आहे तो युद्ध करत होता. घनघोर असं युद्ध चाललं होतं. द्रोणाचार्य हे पांडवांच्या असंख्य सैनिकांना भयंकररित्या मारत होते आणि समोर अनेक सारे योद्धे दिसत होते. तेव्हा द्रोणाचार्यांनी अचानक आपलं ब्रह्मास्त्र काढलं आणि त्या योद्ध्यांवर सोडलं आणि त्यामुळे पांडवांचं जे सैन्य होतं त्यातले 10,000 रथ समोर होते. त्या रथातील योद्धे खाली पडले, धारातीर्थी पडले, त्यांचे हात पाय तुटून पडले. तर द्रोणाचार्य असं घनघोर युद्ध करताना पांडवांच्या सैन्याची प्रचंड हानी होत होती. आणि असं द्रोणाचार्यांचं वर्णन महाभारताच्या या युद्धात केलेलं आहे की द्रोणाचार्य आपल्या रथात असे दिसत होते जणू एक तेजस्वी अग्नी ज्यामध्ये धुराचा लवलेशही नाही, नुसता धगधगता अग्नी त्या रथात दिसत होता. आणि अचानक त्याच वेळी आकाशामध्ये अनेक सारे ऋषी जमलेले द्रोणाचार्यांना दिसले आणि त्यामध्ये द्रोणाचार्यांचे वडील पिता जे भारद्वाज मुनी आहेत ते होते. त्यांच्या समवेत अनेक सारे ऋषी, वशिष्ठ, विश्वामित्र, गौतम ऋषी, कश्यप मुनी आणि अनेक सारे महाऋषी होते. आणि सगळ्या ऋषी मुनींच्या मध्यभागी अग्रभागी अग्निदेव सुद्धा होते. तर हे सगळे ऋषी आहेत ते द्रोणाचार्यांना म्हणाले. तर आपण हे जाणलं पाहिजे की आकाशात सगळे हे ऋषी जमले आहेत आणि ते द्रोणाचार्य आहेत खाली कुठे रथामध्ये उभे आहेत. तर त्या द्रोणाचार्यांनाच केवळ हे ऋषी दिसत होते आणि ते या ऋषीमुनींचा आवाज सुद्धा ऐकू शकत होते. तर ऋषीमुनी सगळे आहेत ते म्हणाले, हे द्रोण, तू योग्य प्रकारे युद्ध करत नाहीयेस. ब्रह्मास्त्र यासारख्या महान दिव्य अस्त्राचा वापर तू साधारण योद्ध्यांसाठी करत आहेस. आता तुझी मृत्यूची वेळ जवळ आली आहे, समीप आली आहे. शस्त्र तू आता बाजूला ठेव, तू आणखीन काही अयोग्य कार्य करू नकोस.
अधर्मी दुर्योधनाच्या बाजूने लढण्याचे जे पाप तू करतो आहेस ते आता थांबव, तुझे दिवस आता संपले आहेत. अशा प्रकारे हे ऋषीमुनी द्रोणाचार्यांना म्हटले. तर आता प्रसंग काय आहे? द्रोणाचार्यांच्या समोर युद्धासाठी आवाहन देणारा धृष्टद्युम्न होता. धृष्टद्युम्न कोण आहे? द्रौपदीचा भाऊ आहे, द्रुपदाचा पुत्र आहे. आणि त्याच वेळी द्रोणाचार्यांच्या कानात भीमाने ओरडलेले जे शब्द आहेत, अश्वत्थामा मेला, हे शब्द पडले. ते शब्द द्रोणाचार्यांच्या कानात घुमायला लागले. आणि त्याचबरोबर आत्ताच ऋषीमुनी द्रोणाचार्यांशी बोलले आहेत, बोचरं बोलणं ते सुद्धा त्याला द्रोणाचार्यांना आणखीन आणखीन दुःखी करत होतं. द्रोणाचार्यांनी विचार केला, खरंच अश्वत्थामा जो माझा पुत्र आहे तो ठार झाला असेल का? हा भीम जो आहे तो कित्येक वेळा खोटं सुद्धा बोलतो, तो विश्वास ठेवण्यासारखा नाही आहे. ही जी बातमी आहे त्याची सत्य असत्यता पडताळून पाहण्यासाठी हे जे द्रोणाचार्य आहेत त्यांनी ठरवलं की इथे थोड्याच अंतरावर युधिष्ठिर आहे, तो युद्ध करत आहे, त्याच्याकडे मी जाईन आणि काय ते खरं विचारून घेईन. कारण युधिष्ठिर महाराज हे सत्यवचनी म्हणून प्रसिद्ध होते. लगेचच द्रोणाचार्यांनी आपला जो रथ आहे तो युधिष्ठिर महाराजांच्या रथाजवळ नेला आणि त्यांना अश्वत्थाम्याबद्दल विचारले. ते म्हणाले की मी असं असं ऐकलं की भीम ओरडला अश्वत्थामा मेला, तर मला सांग तू काय खरं आहे. युधिष्ठिर महाराज म्हणाले, हे गुरुवर्य, अश्वत्थामा हतः, म्हणजे अश्वत्थामा मेला. आणि पुढे युधिष्ठिर महाराज म्हणाले, नरो वा कुंजरो वा, नर मेला की कुंजर हत्ती मेला ते नाही माहीत, पण अश्वत्थामा हतः. तर भगवान श्रीकृष्णांनी आधीच हे जाणलं होतं की सत्यवचनी युधिष्ठिर महाराज आहेत, हे जास्तीचे शब्द बोलणार आहेत, केवळ अश्वत्थामा हतः एवढं बोलून थांबणार नाही आहेत ते. आणि त्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी आधीच सांगून ठेवलं होतं की जसं युधिष्ठिर महाराज अश्वत्थामा हतः इतकं बोलतील, त्याचबरोबर लगेचच ढोल, भेरी, शंख यांचा प्रचंड आवाज करा, म्हणजे नंतरची जी जास्तीची माहिती आहे ती द्रोणाचार्यांच्या कानापर्यंत पोचूच शकणार नाही. आणि अगदी तसंच घडलं. तर आता द्रोणाचार्य आहेत, त्यांनी काय ऐकलं आहे युधिष्ठिर महाराजांकडून की अश्वत्थामा हतः, अश्वत्थामा मेला. पुत्र प्रेमाने विव्हल झालेले हे जे द्रोणाचार्य आहेत त्यांनी लगेचच आपलं शस्त्र आहे ते बाजूला ठेवलं आणि त्यांना आठवण होत होती कसली, आपले पिता भारद्वाज मुनी आणि अन्य ऋषी जे अग्निदेवांसमवेत आकाशात आत्ताच येऊन त्यांच्याशी बोलले होते, ती सगळी वचनं आहेत ती द्रोणाचार्यांना आठवायला लागली. आपण पांडवांप्रती अपराध केला आहे हे द्रोणाचार्यांना जाणवलं. आणि समोर कोण होता? धृष्टद्युम्न होता. तर त्याच्याशी युद्ध करण्यासाठी पुन्हा आता बाण मारण्यासाठी द्रोणाचार्यांनी आपले प्रयत्न सुरू केले. अस्त्र जी असतात युद्ध करताना मंत्र म्हणून बोलवून त्यांना आवाहन केलं जातं आणि मग शत्रूवर सोडली जातात. तर द्रोणाचार्यांनी अस्त्रांना मंत्र बोलून आवाहन करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यात कोणतंच यश आलं नाही. आणि मग द्रोणाचार्यांच्या लक्षात आलं की आता मी युद्ध करू शकत नाही. लगेचच रथामध्ये त्यांनी ठरवलं की आता इथेच मी माझा देह आहे, माझा हे शरीर आहे ते सोडून द्यायचं आहे. त्यांनी प्रथम पुत्र शोक केला, म्हणजे पुत्राचा मृत्यू झाला त्याबद्दल त्यांनी शोक केला. आणि मग ते मोठ्यानी ओरडून दुर्योधन, कर्ण आणि कृपाचार्य यांच्याकडे पाहत म्हणाले, आता तुम्ही युद्ध करा, मी माझे शस्त्र बाजूला ठेवतो. लगेचच द्रोणाचार्यांनी आपला जो रथ होता त्यामध्ये पद्मासनात ध्यानस्थ ते बसले आणि मग त्यांनी भगवान विष्णूंवर आपलं मन केंद्रित केलं. ओम असं उच्चारण सुरू केलं आणि द्रोणाचार्यांनी आपला देह सोडला. तर धृष्टद्युम्न आहे द्रुपदाचा पुत्र, द्रौपदीचा भाऊ, तर हा धृष्टद्युम्न आहे त्याचा जन्मच द्रोणाचार्यांच्या वधासाठी झाला होता. आणि या युद्धामध्ये काही वेळापूर्वीच द्रोणाचार्यांनी धृष्टद्युम्न आहे त्याच्या दोन मुलांना, पुत्र जे युद्धामध्ये वीर होते आणि धृष्टद्युम्नचे पिता द्रुपद यांना द्रोणाचार्यांनी आत्ताच ठार केलं होतं. तर धृष्टद्युम्न आहे त्यांनी बघितलं द्रोणाचार्यांनी शस्त्र बाजूला ठेवलं आहे, ते बसले आहेत. लगेचच या संधीची या संधीचा लाभ घेत धृष्टद्युम्नाने द्रोणाचार्यावर बाण सोडला आणि त्यांचं शिर मस्तक उडवलं. आणि अशा प्रकारे अजिंक्य असलेले हे जे द्रोणाचार्य आहेत ते या कुरुक्षेत्र युद्धभूमीत मृत्युमुखी पडले.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.